मित्रांनो, वर्तमानात आपल्या gondia जिल्ह्यात मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीच्या वातावरण कमालीच्या तापलं आहे. येत्या 29 जूनला एकूण 20 संचालकांसाठी मतदान होणार आहे. त्याप्रसंगी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकांचा मुख्य काम किंवा कर्तव्य काय असते हे जाणून घेणार आहोत. आपण पाहतात MM News Digital channel आणि मी मयुरेश संसुरे. संचालकांचा प्रथम कार्य असते बँकेचे ध्येय आणि धोरण निश्चित करणे. मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हे केवळ प्रतिनिधी नसतात, तर ते बँकेच्या भविष्याची दिशा ठरवणारे मार्गदर्शक असतात. त्यांचे मुख्य काम म्हणजे बँकेचे ध्येय आणि धोरणे निश्चित करणे. यामध्ये कर्ज वितरण, ठेवी स्वीकारणे, नवीन योजना सुरू करणे आणि बँकेच्या आर्थिक स्थिरतेसाठी आवश्यक निर्णय घेणे यांचा समावेश असतो. संचालक बँकेच्या आर्थिक व्यवस्थापनावर बारकाईने लक्ष ठेवतात. ते बँकेच्या वार्षिक अंदाजपत्रकाला मंजुरी देतात, खर्चाचे नियोजन करतात आणि नफ्याचे योग्य वाटप सुनिश्चित करतात. तसेच ते बँकेच्या आर्थिक स्थितीचा नियमित आढावा घेतात आणि कोणत्याही आर्थिक जोखमीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करतात. सहकारी बँका विशिष्ट कायदे आणि नियमानुसार चालतात. संचालकांची एक महत्त्वाची जबाबदारी म्हणजे बँकेने सर्व कायदेशीर आणि नियामक तरतुदींचे पालन केले आहे की नाही हे सुनिश्चित करणे. यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि राज्य सहकारी विभागाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे समाविष्ट आहे. यामुळे बँकेचे कामकाज पारदर्शक आणि कायद्याच्या चौकटीत राहते. संचालक हे बँकेच्या अनेको सभासदांचे प्रतिनिधी असतात. त्यांचे प्रमुख कर्तव्य हे सभासदांचे हित जपण्याचे असते. ग्रामीण विकास, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा आणि लघु उद्योजकांना मदत करणे हे देखील त्यांच्या जबाबदारीचा भाग आहे. ते समाजाच्या गरजा लक्षात घेऊन बँकेच्या सेवांमध्ये सुधारणा करतात. थोडक्यात, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हे केवळ प्रशासक नसून बँकेच्या वाढीचे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या सक्षमीकरणाचे आधारस्तंभ आहे. त्यांची दूरदृष्टी, निष्ठा आणि योग्य निर्णय क्षमता बँकेला यशाच्या शिखरावर नेण्यास मदत करते. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच बँक आपल्या सभासदांना आणि समाजाला उत्तम सेवा प्रदान करू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल अशी आशा करतो. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.